नमस्कार. पराशर कृषी व संस्कृती पर्यटन केंद्रामध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. कालच मस्त पाऊस पडून गेलाय. खरं तर त्याच्या आधी एक दोन झाले, वळवाचे पाऊस म्हणता येतील असे झाले. तहानलेली जमीन शांत झाली, वातावरण एकदम प्रफुल्लित झालंय हे तुम्हाला बाजूच्या पक्ष्यांच्या आवाजावरून कळतच असेल. आपल्या पराशर कृषी पर्यटन केंद्राचं जे लोकेशन आहे त्यापासून निसर्ग, रहदारी याचं एक समसमान अंतरावरती ठेवण आहे. त्यामुळे इथे येणाऱ्या माणसाला एका क्लिकवर निसर्गात जाता येतं आणि एका क्लिकवरती मेन स्ट्रीममध्ये रहदारीच्या भागात येता येतं. म्हणजे साधारण आपल्या पराशरपासून वीस किलोमीटरच्या किलोमीटर अंतरावर म्हणजे अर्ध्या तासाच्या प्रवासावर खूप छान धबधबे आहेत, नैसर्गिक पर्यटन स्थळं आहेत, चालण्यासाठी छान पठार आहेत, तुडवायला डोंगर आहेत, तळी आहेत. त्यामुळे पावसाळी पर्यटनासाठीच एक आयडियल जागा म्हणून आपण पराशरकडं बघू शकतो. आणि त्याच्या सोबतीला आपल्या अस्सल ग्रामीण मराठी संस्कृतीचं जेवण आपली क्षुधा शांती करण्यासाठी, आपली भूक भागवण्यासाठी आपल्यासाठी उपलब्ध असणार आहे. मातीचा अनुभव देण्यासाठी, पावसाचा अनुभव देण्यासाठी, निसर्गाची उत्कृष्ट अशी ताजीतवानी अनुभूती देण्यासाठी पराशर पर्यटन केंद्र आपल्यासाठी सज्ज आहे. इथे मित्रांसोबत यावं, कुटुंबासोबत यावं, ऑफिससोबत यावं, आपली अनुभूती घ्यावी आणि पुन्हा एकदा रिफ्रेश रिचार्ज होऊन आपल्या आयुष्यात जोमाने कामाला लागावं असाच आशीर्वाद इथली झाडं देत असतात. कारण असंच आहे, बारा वर्षापूर्वी एका पडीत जागेच्या तुकड्यावर ही उभी राहिलेली झाडं आपल्या असण्याची, अस्तित्वाची आणि स्ट्रगलची गोष्ट आपल्याला पानोपानी आणि कानोकानी सांगत असतात. ते ऐकण्यासाठी जितकं आपण निसर्गाच्या सानिध्यात फिरत असतो, हुंदडत बागडत असतो, तेवढंच कधीतरी एखाद्या चहाचा कप घेऊन याही झाडांच्या सानिध्यात जर आपण बसलो तर ही झाडं नक्कीच त्यांचाही प्रवास आपल्याला सांगतील. त्या ऐकण्यासाठी थोडा निवांतपणा मात्र आपल्याकडे हवा आणि तो नक्कीच इथे आपल्याला अनुभूती मिळेल. त्यामुळे आम्ही आपली वाट बघतोय. आपण आपल्या पराशर कृषी व संस्कृती पर्यटन केंद्राला नक्की या, तुम्हाला ती अनुभूती नक्कीच मिळेल. धन्यवाद.